पुण्यातील चाकणमधील मोई गावामध्ये विधवा महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झालाय. राज्यातील हिंदू कोळी, कोळी आणि तत्सम कोळी नोंदी असलेल्या अर्जदारांना कोळी महादेव डोंगर कोळी, कोळी मल्हार, कोळी ढोर यापैकी एखाद्या अनुसूचित जमातीचा दाखला शासनानं द्यावा, यासाठी गेली नऊ दिवस राज्यभर राज्यस्तरीय महाआंदोलन समितीकडून आंदोलन अनेक ठिकाणी कोळी समाज बांधवांकडून करण्यात येत असून मुंबईच्या आझाद मैदानात देखील या समाज बांधवांकडून आंदोलन करण्यात येत आहे. मुंबई marathi पत्रकार कक्षात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत रघुनाथ कोळी, उपाध्यक्ष, कोकण विभाग, राज्यस्तरीय महाआंदोलन समिती हे याविषयी बोलताना म्हणाले की शासनाने सात मार्च एकोणीसशे शहाण्णवचा शासन निर्णय आणि नियम दोन हजार तीन नुसार अर्जदारास नियमबाह्य नोंदी, कागदपत्रे, दस्तऐवज, इतर पुरावे मागू नये. तसेच कैलासवासी दाजीबा पाटील समितीच्या शिफारसी शासनानं अंमलबजावणी करून आम्हाला न्याय द्यावा आणि बेकायदेशीर अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समित्या बरखास्त करून कायद्यानुसार प्रमाणपत्र तपासणीचं काम विभागीय आयुक्त महसूल यांच्याकडे देण्याकरिता शासनानं प्रस्ताव पाठवावे, अशी मागणी या पत्रकार परिषदेत रघुनाथ कोळी यांनी केली. प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.